राज्यातील इलेक्ट्रिक वाहन उद्योगाला आणि वाहनधारकांना चालना देण्यासाठी टोलनाक्यावर टोलमाफी देण्याचे धोरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनानं घेतले होते. त्यानुसार 21 ऑगस्टपासून अटल सेतूसह मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसंच समृद्धी महामार्गावरील सर्व टोलनाक्यांवर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी करण्यात येत असल्याची अधिसूचना राज्य सरकारनं जारी केली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सरनाईक म्हणाले की महाराष्ट्र शासनानं मोटार वाहन कर अधिनियम 1958 अंतर्गत निर्गमित केलेल्या अधिसूचनेनुसार सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांना ठराविक मार्गावरूनच प्रवास करताना टोल नाक्यावरून सूट देण्यात आली आहे. शासनानं घेतलेल्या निर्णयानुसार खालीलप्रमाणे इलेक्ट्रिक चारचाकी आणि बस वाहनांना टोल करातून सूट दिली आहे. इलेक्ट्रिक चारचाकी वाहनं, इलेक्ट्रिक बसेस, राज्य परिवहन उपक्रम तसंच खाजगी इलेक्ट्रिक बसेस प्रकारातील वरील वाहनांना राज्यातील ठराविक महामार्ग आणि मार्गावरील टोल नाक्यावरून टोल कर भरण्यापासून सूट राहील. ही सूट 22 ऑगस्ट 2025च्या मध्यरात्रीपासून लागू झाली आहे. शासनाचा हा निर्णय राज्यातील पर्यावरणपूरक वाहतूक आणि स्वच्छ ऊर्जा वापरास प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळी केलं.